भावनांचे गुलाम या विषयावर आपण आज बोलणार आहोत. तुम्ही कधी स्वतःला प्रश्न विचारला आहे का की मी भावनांचा गुलाम तर नाही ना? कारण आपण दैनंदिन जीवनामध्ये भावना इतक्या खोलवर रुजलेल्या आहे आणि आपण इतकं संवेदनशील होत चाललो आहे आणि भावनेच्या आहारी जाऊन आपण मागच्या व्हिडिओमध्ये जसं बघितलं की स्वतःहून समस्या जशा आपण ओढवून घेत आहे, दुःख ओढवून घेत आहे, हे फक्त आणि फक्त भावनांना नियंत्रित न केल्यामुळे किंवा त्याला न समजल्यामुळे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपण किती विशिष्ट प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या भावना आपण नेहमीच निर्माण करत असतो. आपण त्या निर्माण झाल्या की त्याला रिॲक्ट होत असतो, त्याला रिस्पॉन्स आपण कधीही देत नाही आणि त्याचमुळे त्यातून होणारी कृती हे आपल्याला कधीकधी दुःखदायक होऊ शकते. जसं रागाच्या भरात आपण काहीही करून बसतो, प्रेमाच्या भरातसुद्धा काहीही करून बसतो, अतिउत्साही अति आनंदी जी ही काही भावना आहे त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला काही ना काहीतरी आपण गदारोळ करून बसतो. तर आजच्या या भावनांच्या गुलामीमध्ये माणूस जगत आहे, जर ते आपण ओळखलं नाही तर त्याचे दुष्परिणामसुद्धा होतात. तर यासाठी भावनांचं विज्ञान हे खूप समजणं महत्त्वाचं आहे. जसं की आपल्या ब्रेनमध्ये अमिगडेला नावाचा जो भाग आहे तो ॲक्टिव्हपणे काम करतो जेव्हा भावना निर्माण होतात आणि जेव्हा भावनांचं अमिगडेला मेंदूतील हा असा भाग आहे जो अलार्म म्हणून काम करतो. धोक्याचे आभास झाला की तो त्वरित सक्रिय होतो. त्यानंतर मेंदूतल्या हायपोथॅलमसला सिग्नल जाऊन शरीरात ॲड्रेनलिन व इतर harmones कॉर्टिसॉल हे सिक्रीट केल्या जाते. यामुळे आपल्या शरीरामध्ये रक्ताचा पुरवठा वाढतो, हृदयाचे ठोके वाढतात, आपल्या स्नायूंना ऊर्जा मिळते आणि त्यातूनच आपण म्हणतो फ्लाईट अँड फाईटची स्थिती तिथे उत्पन्न होते. ही जी काही स्थिती आहे ही स्थिती भावना विचार पडताळण्याआधीच आपला ताबा घेऊन घेतात. म्हणजे परिस्थिती खरोखरच भीतीदायक आहे का, खरोखरच ते वेदनादायी आहे का, हे न विचार करता भावना निर्माण होतात, त्यातून भीती आणि वेगवेगळ्या प्रकारचे harmones तयार होतात. तर याला कारणीभूत आहे आपला जो महत्त्वाचा भाग आहे अमॅगडला, आणि त्याला कंट्रोल करतो प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, म्हणजे आपला जो कपाळ भाग आहे ज्याला आपण फोरहेडसुद्धा म्हणतो, तो भाग निर्णय घेणे, नियोजन आणि समस्या सोडवण्याचं काम करतो. पण लक्षात घ्या, हा भाग अतिशय मानवी उत्क्रांतीमध्ये लगतचा आहे, उत्क्रांत झालेला आहे. म्हणजे हा जो काम करतो तो काम करण्याची त्याची एक वेगळी पद्धत आहे. अमॅगडला हा प्रीफ्रंटलला हायजॅक करतो, म्हणजे त्याला काम करू देत नाही किंवा त्याच्यावर निर्बंध लावतो. म्हणून आपण जेव्हा जेव्हा भावनेच्या आहारी असतो तेव्हा तेव्हा आपण रिअल किंवा सत्य विचार पाहू शकत नाही किंवा करू शकत नाही किंवा आपण प्रतिसाद व्यवस्थित देऊ शकत नाही, आणि म्हणून आपण प्रतिक्रिया देत असतो. आणि एखाद्या क्रोध असल्याही आल्यावरही आपल्याला बरेच जण म्हणतात की राग करायचा नाही, पण हे डायरेक्ट वाक्य आहे. त्यामध्ये हे कोणीही सांगत नाही की राग कसा उत्पन्न झाला आणि त्याला कसं नियंत्रित करायचं. राग करायचा नाही हे सर्वच म्हणतात, पण राग हा उत्पन्न झाल्यावर जर का आपण त्याला पाहू शकलो तर आपला प्रीफ्रंटल लोब म्हणजे आपला जो फोरहेड आहे तो ब्रेनचा पार्ट ॲक्टिव्ह होतो आणि अमॅगडला या भागाला थोडं शांत करतो. म्हणजेच जे काही वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन, ॲड्रेनलिन किंवा कॉर्टिसॉलसारखे harmones, केमिकल आपल्या शरीरात ताणतणाव आणि भीती तयार करत असतं, त्याला ते थांबवतं. तथागतांनी यावर जर नियंत्रण मिळवायचे असेल तर भावनांना शांतपणे ओळखायला शिकलं पाहिजे. पण ते इतकं सोपं आणि आपल्याला त्याची सवय किंवा प्रॅक्टिस नसल्यामुळे आपण त्याला पाहू शकत नाही. तर तथागतांनी यावर नियमित ध्यान, ज्यालाच आपण माइंडफुलनेस म्हणजे आहे त्या परिस्थितीत जागरूकपणे आपण आपल्या श्वासावर आणि आपल्या येणाऱ्या विचारांवर प्रतिक्रिया न देता, म्हणजे जसं नदीचं पाणी वाहत असतं आणि आपण तीरावर बसून आपण फक्त त्याला पाहणे, त्यामध्ये न अडकता. जर का ही गोष्ट आपल्याला शक्य झाली तर आपण वेगवेगळ्या रागाच्या भावनांना किंवा वेगवेगळ्या भावनांना आपण कमी करू शकतो. त्यातून आपल्याला शांतीचा अनुभव मिळू शकतो. नाहीतर आजच्या या संसारी जगामध्ये भावनांचं स्टिम्युलेशन, भावनांचं व्यापारीकरण, भावनांचा उपभोग किंवा उपयोग त्याला गुलाम करण्यासाठी, माणसांना गुलाम करण्यासाठी वापरल्या जात आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इतकंच पाहूया. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.